नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आहे काही जंगलातल्या झाडांच्या फुलवऱ्याचा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे पाहू शकता माझ्या पाठीमागे दिसणारं हे पळसाचं झाड आहे आणि ह्या पळसाच्या झाडाची फुलं तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, ह्या पळसाच्या झाडाची फुलांचं म्हणजे महत्त्व सांगितलं जातं की ह्या पळसाच्या झाडाची फुलं ही दैवी पद्धतीने मानली जातात. जी धान्यांची रास आहे त्या धान्यांच्या राशीमध्ये ठेवली जातात की धान्य खराब होऊ नये याच्यासाठीही याचा वापर केला जातो. आणि पळसाचे पानं तर तुम्हाला माहीत असेल, त्याच्यासुद्धा पत्रावळ्या होत असतात. तर मित्रांनो, असं आहे पळसाचं झाड. आणि दुसरा फुलोरा म्हणजे तो आहे मित्रांनो, तो हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल हा दुसरा फुलोरा, तो म्हणजे आंब्याचा मोहर. तर आंब्याचा मोहर हा आंबा बहरून आलेला सोनेरी कलरचा तुम्हाला दिसून येत आहे. तर या सोनेरी कलरच्या मोहरांचं महत्त्व सांगितलं, रहस्य सांगितलं जातं की या मोहर जर याच्यावर उष्ण वातावरण जर असलं तर हा मोहर संपूर्ण आपोआप जळून जातो आणि वातावरण जर चांगलं असलं तर या आंब्याला ह्या मोहरातून छोट्या छोट्या आंब्यांची निर्मिती होते आणि आंबे हे फळ म्हणून या झाडाला येऊन जातात. तर अशा ह्या आंब्याचं मोहर हे तुम्हाला दिसून येत असेल. तर एवढं संपूर्ण हा आंब्याचा मोहर या झाडाला भरून उरला आहे. तर एवढे संपूर्ण आंबे लागण्याची शक्यता आहे याला. तर मित्रांनो, या असं खूप मोठं आंब्याचं झाड असणार हे खूप मोठं आंब्याचं झाड आहे. तर पाहू शकता तुम्ही या आंब्याच्या चारही साईडला अतिशय सुंदर असा सोनेरी कलरचा मोहर दिसून माणसाचं मन अगदी उत्सुकतेने वळवून घेणारा हा भला मोठा असा आंब्याचं झाड हे रस्त्याच्या कडेला तुम्हाला दिसून येतं मित्रांनो. तर पाहू शकता ह्या अशा या आंब्याच्या मोहराचं हे आंबे लागण्यासाठी हे मोहर हे आपल्या निसर्गाची देणगी म्हणून या निसर्गाच्या सानिध्याखाली हे आलेले असतात. याला कुठलीही ना पाण्याची गरज असते ना मेहनतीची. हे रायवाळ आंबे ज्या निसर्गाच्या सानिध्यात वाढून आपल्या आपल्या तत्व ऋतूंमध्ये हे फळं देण्याचं काम करीत असतात. तर हे असं जंगलातल्या झाडांचं निसर्गाच्या माहितीचं महत्त्व सांगितलं जातं. हे आपलं स्वतःहून ते आपल्याला फळं देण्याचं काम करत असतात. हे पहा मित्रांनो, ह्या झाडाचं खोड पाहू शकता तुम्ही. हे झाडाचा खोड एवढं मोठं तुम्हाला दिसत असेल आणि ह्या झाडाच्या खोडातून आजूबाजूला पसरलेल्या ह्या संपूर्ण आंब्याच्या फांद्या आणि त्या आंब्याच्या फांद्या संपूर्ण असा मोहोर या आंब्यांच्या फांद्यांना भरून उरला तुम्हाला दिसत असेल. तर हा असा हा संपूर्ण मोठा आमच्या माळ रानावरचा हा मोठा आंबा आहे आणि त्या आंब्याला आलेला हा बहर. आणि तर मित्रांनो, हा तिसरा मुद्दा म्हणजे तो आहे बरवरी वेल, बरवरीचे फुलं. तर तुम्हाला ह्या बरवरीचे फुलंसुद्धा दिसत असेल. अतिशय अशा पांढऱ्या कलरचे झाडावर उठून दिसणारे बरवरीचे फुलं. आणि साक्षात तर आपण सगळ्यांनी सर्वांनाच माहीत असेल की ही रुई रुई ह्या झाडाचं महत्त्वही आणि आयुर्वेदही ह्या रुईच्या झाडामध्ये आहे. तर मित्रांनो, हे रुईचे झाड पाहत असाल, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, हे रस्त्याच्या कुठेही कडेलासुद्धा असतं, कुठेही रस्त्याचा जागेवर, कुठेही घराशेजारी कुठेही याचं अस्तित्व असतं. तर या झाडा म्हणजे हे सुद्धा दैवी झाड आहे. तर बजरंगबली मारुतीला अतिशय प्रिय असणारं हे रुईचं झाड आहे आणि ह्या रुईच्या झाडाची पानांची शनिवारी या मारुती बजरंगबलीला हारसुद्धा करून आपण अर्पण करतो. आणि याच्या पानाचं आयुर्वेद जर सांगायचं ठरलं तर मित्रांनो, जर मुक्कामार कुठे लागला असेल, हातापायाला कुठं जर सूज आली असेल तर हे पानसुद्धा अतिशय उपयुक्त असे ठरतात. या पानांना थोडासा खोबरेल तेल लावून गरम करून जर त्या ठिकाणी आपण बांधून जर ठेवला तर रात्रभरात याची सूज वसरायलासुद्धा ही कमी होते.
तेव्हा ह्या कितीही मोठी सूज असली तरी याच्याने नक्की आपल्याला फरक पडतो. तर असा ह्या रुईच्या झाडाचं महत्त्व आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्की उपाय करून पहा. जर कुठे सूज आली असेल तर त्याच्यावर हे एक पान बांधून रात्रभर गरम करून ठेवा. तर या असा रुई झाडाचं महत्त्व सांगितलं जातं आणि याचं हे विषारीसुद्धा मानलं जातं की याचा चीकसुद्धा खूप विषारी असतो, पण काही चांगलेही गुण आहे त्या झाडामध्ये. तर मित्रांनो, हे आहे असं रानावरचा फुलावरा. तर मित्रांनो, धन्यवाद.